सूत्र एकशे त्र्याहत्तर. न मुक्तो विषयद्वेष्टा न वा विषयलोलुपः असंसक्तमनाः नित्यं प्राप्ताप्राप्तमुपाश्नुते. मुक्त पुरुष विषयांचा द्वेष करत नाही किंवा तो विषयलोलुपही नसतो. तो नेहमी आसक्तिरहित होऊन प्राप्त आणि अप्राप्त वस्तूंचा उपभोग घेतो. नाथ सांगतात, या जगात विषय या गोष्टीमुळे माणसं अधिक सुखी किंवा दुःखी असतात. ज्यांना अपेक्षित विषयप्राप्ती होऊन विषयपूर्ती होते ते सुखी होतात, परंतु ते सुख चिरकाल टिकणारं नसतं. ज्यांचे विषय अपेक्षेप्रमाणे पूर्ण होत नाहीत त्यांना अपेक्षाभंगाचं दुःख पदरी येतं, परंतु सुखाप्रमाणेच हे दुःखसुद्धा चिरकाल टिकणारं नसतं, तेही सुखासारखंच विरून जातं. या दोन्ही क्रियांमध्ये माणसाचं मन शांत स्थिर नसतं. सुख मिळवण्याची आणि दुःख टाळण्याची आसक्तीच त्याच्या मानसिक अशांतीचं, अस्थिरतेचं मूळ कारण असतं. मात्र आत्मज्ञानाला प्राप्त झालेल्या माणसाची वासना, अहंकार आणि आसक्ती गळून गेलेले असतात, क्षीण झालेले असतात. त्यामुळे तो विषयांचा मुद्दाम त्यागही करायला जात नाही आणि जाणीवपूर्वक लालसेनं, आसक्तीनं त्यांच्या उपभोगामागे आणि उपभोगासाठी धावतही सुटत नाही. प्राप्त सुख आणि दुःख या दोहोंकडे समभावानं आणि साक्षी राहून पाहू शकतो. आसक्तच चिंताग्रस्त असतो. निरासक्त सदैव चिंतामुक्त, तणावरहित असतो. त्यामुळे तो नेहमीच आनंदी आणि मुक्त असतो. तो विषयद्वेष्टाही नसतो आणि विषयलोलूपही नसतो. तो समदर्शी, साक्षी असतो. कोणताच विषय आणि विकार त्याच्या मनाच्या शांतीत बाधा आणू शकत नाहीत. म्हणूनच तो सदैव आनंदाचा उपभोग घेत असतो, सदानंदी असतो. जीवनातील विषयासक्ती आणि विषयांच्या त्यागापासून मुक्ती हेच त्याच्या सदानंदाचं सूत्र असतं.
संसारात राहूनही विषयासक्ती न उरल्यामुळे आत्मज्ञानी नेहमीच शांत, स्थिर आणि त्यामुळे आनंदी असतो. विषयासक्ती तसंच विषयत्यागासक्तीचीही आसक्ती गळून पडल्यानं तो खऱ्या अर्थानं मुक्त असतो. ह्या मुक्तीचा आनंद अखंड असतो, चिरंतन असतो, असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.